नमस्कार. हिंदू धर्मात अनेक वृक्षांना महत्त्व आहे, पण या सर्व वृक्षांमध्ये औदुंबर वृक्ष दत्तगुरूंना प्रिय का आहे आणि या वृक्षाचे एवढे महत्त्व का आहे याचा उल्लेख श्री गुरुचरित्रात देखील आहे. या वृक्षाला कल्पवृक्ष का म्हणतात याची माहिती आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. साक्षात दत्तनिवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तगुरूंनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं देखील म्हटलं जातं, कारण प्रभू श्री विष्णूंनी औदुंबराला आशीर्वादच दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती देखील होत असते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होत असतात व इच्छित फलप्राप्ती ही होत असते. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेयांनी श्री गुरुमूर्तींनी देखील मंत्राची उपासना केली होती. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळत असतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकदशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराचे फूल हे अतिशय दुर्मिळ असते. ते 50 वर्षात एकदाच उमलते. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होत असते आणि जपाचे आनंदपटीने फळ मिळत असते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य, सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होत असते. आणि जेव्हा स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा दत्तात्रेयांच्या मंदिरात आपण जातो तेव्हा आपल्याला उंबराचे म्हणजेच औदुंबराचे झाड पाहण्यास मिळत असते. या औदुंबराच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटलं गेलं आहे. या औदुंबराच्या झाडाचे गुरुचरित्रात अनेक ठिकाणी उल्लेख आलेला दिसून येतो. श्री दत्तात्रेय नेहमी औदुंबराच्या झाडाखाली ध्यान करण्यासाठी बसत असत. या औदुंबर वृक्षाला स्वतः श्री दत्तगुरू अवतार नृसिंह सरस्वती यांनी वरदान दिले होते आणि स्वतः दत्त महाराजांनी सांगितले आहे, या झाडाच्या मुळाशी माझा वास राहील. जो नित्यनियमाने औदुंबराच्या झाडाची सेवा करेल, उपासना करेल, त्याच्या सर्व मनोकामना मी स्वतः पूर्ण करेल. स्वतः श्रीहरींनी आपल्या लाडक्या भक्ताच्या रक्षणासाठी नरसिंह अवतार घेतला.
या अवतारामध्ये भगवानांनी शरीराचा वरचा भाग सिंहाचा तर खालचा भाग मानव शरीरासारखा अशा रूपात हिरण्यकशिपूला महालाच्या उंबऱ्यावर आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. परंतु त्या राक्षसाच्या पोटातील काळकुट्ट विष त्या नृसिंह विष्णूंच्या नखात भरलं गेलं आणि त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. यावर जवळच असलेल्या महालक्ष्मींनी औदुंबराची पिकलेली फळे आणून त्यात नृसिंहांच्या नखांना त्यात खुपसावायला सांगितले. त्या औषधाचा परिणाम झाला आणि नृसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झाले. तेव्हा भगवान विष्णू व लक्ष्मी हे प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे औदुंबर वृक्ष, आपल्यावर सदैव फळ येतील, आपले नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांना सर्व मनोकामना पूर्ण होतील. आपल्या दर्शन मात्रानेच उग्रता ही शांत होईल. आपल्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्त होईल. याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असं देखील म्हटलं गेलं आहे. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होतो. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे औदुंबर वृक्ष. संकल्प करून जे कोणी नित्यनियमाने या औदुंबर वृक्षाची पूजा करून 108 प्रदक्षिणा करेल त्याच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. पण प्रदक्षिणा करताना दत्तात्रेयांचे नाव घेत प्रदक्षिणा कराव्यात. महाराजांना नतमस्तक होऊन शरण जाऊन आपली समस्या असेल ती दत्त महाराजांसमोर बोला आणि महाराजांना मनापासून बोलली जाणारी कामना महाराज पूर्ण करतातच, असे अनेक भाविकांना आलेले अनुभव आहेत. तुम्हाला शक्य असेल तर औदुंबराच्या वृक्षाखाली गुरुचरित्राचे एक पारायण नक्की करा. जर शक्य नसेल तर औदुंबराच्या झाडाखाली बसून गुरुमाऊलींचा कोणताही एक मंत्र 108 वेळा म्हणावा. त्यात ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा श्री गुरूंचा बीजमंत्र आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्रीपादराजम शरणम प्रपद्ये यापैकी कोणताही एक मंत्र 108 वेळा जप करावा आणि मनोभावे आपली इच्छा औदुंबराच्या झाडाखाली बोलाव्यात. यामुळे आपल्या इच्छा दत्तगुरू नक्कीच पूर्णत्वास नेतात.
या कलियुगामध्ये हा वृक्ष समजून औदुंबराची सेवा केली तर ज्या ज्या कामनेने आपण सेवा करू ती ती कामना पूर्ण होईल असा हा वृक्ष आहे. धन, धान्य, भूसंपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर या औदुंबराची सेवा केल्याने प्राप्त होतात. सोमसूर्य ग्रहणाला अथवा संक्रांतीच्या महिन्यात भक्तियुक्त अंतःकरणाने स्नान केले असता अश्वमेधाचे अनंत पुण्य मिळते. औदुंबराच्या मंदगतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य प्राप्त होत असतं. या झाडाच्या 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगासारखे भयंकर रोग देखील बरे होत असतात, हे गुरुचरित्रात लिहिलेले देखील आपल्याला दिसते. औदुंबर या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. असं मानलं जातं की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्याने किंवा त्याखाली दिवा ठेवल्याने तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांशी संबंधित समस्या दूर होतात. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत असतो त्याला धन आणि ऐश्वर याची कधीही कमतरता नसते. पण ज्यांच्या कुंडलीत शुक्रग्रह कमकुवत असतो तिथे दारिद्र्य आणि आर्थिक समस्या, तंगी कायम राहते. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाची सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काड्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होतो. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. तसेच समृद्धीसाठी देखील याचा उपाय आहे. शक्य असल्यास रोज नाहीतर दर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे. 11 प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. यामुळे घरात सुखशांती राहते. तसंच मानसिक स्वास्थ्यासाठी रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन, नामस्मरण, मनन करा. महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य असायला हवे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने उंबर अतिशय गुणकारी असल्याने त्याचे सानिध्य सर्वार्थाने चांगलेच असते. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.